मैदान झालंच पाहिजे. महाराष्ट्र शासनाचं नाव लागलंच पाहिजे. पार्किंग झालीच पाहिजे. भाविक भक्ताची सोय झालीच पाहिजे. यात्रा मैदान झालंच पाहिजे. महाराष्ट्र शासन नाव लागलंच पाहिजे. भाविक भक्ताची सोय झालीच पाहिजे. मागणी सातत्यानं तुळजापूरमध्ये भाविकांसाठी यात्रा मैदान व्हावं आणि ज्यांनी भूखंडाचा श्रीखंड केला त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हावे ह्या मागणीसाठी आणि तेथे अद्यापपर्यंत 94पासून महाराष्ट्र शासनाचं नाव लावलेलं नाही, ते महाराष्ट्र शासनाचं नाव लावावं हे निवेदन देऊन येत्या 25 तारखेला आम्ही रस्ता रोकोचं निवेदन देण्यासाठी आज आलेलो होतो. 3 तारखेला असंख्य महिलांनी तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण केलं होतं. त्यावेळेस 20 तारखेपर्यंत आम्ही महाराष्ट्र शासन नाव लावू, कारवाई करू असं आश्वासन दिलं. आज 20 तारखेपर्यंत अद्याप अ चा ध कुठं झालेला नसल्यामुळे आम्ही आज आत्ता माननीय कलेक्टर साहेबांना भेटून 25 तारखेला तुळजापूरच्या मलबा हॉस्पिटल यात्रा मैदानासमोर, जिथं यात्रा मैदान आहे, भाविक भक्तांची सोय होणार आहे, तिथं असंख्य महिला व पुरुष मिळून आम्ही रस्ता रोको आंदोलन करणार आहोत.
रस्ता रोकोचे आंदोलन जे करणार त्याची रूपरेषा कशी असणार आहे?
रस्ता रोको आंदोलनाची रूपरेषा आता आम्ही कलेक्टर साहेबांना भेटून निवेदन दिलेलं आहे आणि सकाळी 10 वाजता आम्ही रस्ता रोको करणार आहे. जोपर्यंत समोर कलेक्टर साहेब येत नाहीत आणि कलेक्टर साहेब आम्हाला अभिवाचन देत नाही तोपर्यंत आम्ही रस्ता रोको चालू ठेवणार आहे.
आज 20 तारखेला तुमची तुळजापूर तहसीलला का सुनवाई होती, काय झालं नेमकं त्या सुनवाई?
सुनवाई त्याच्यामध्ये का व्हायला लागलं, फक्त त्यांचा वकील येतो, 28 पैकी एक जणाचंच म्हणणं मांडतो, मग असं त्याला 5 वर्ष जातील. आत्तापर्यंत तहसीलदारनं 1 वर्ष घालवलं, तारखा घेतल्या नव्हत्या. 25 जानेवारीला उपोषण घेतल्यानंतर 3 फेब्रुवारीपासून तारखा चालू आहेत. शे देण्याचं कामच वकील करत नाही त्यांचा, प्रत्येक वेळेस खोटं नाटक. मग पेपर जर तुमच्याकडे उपलब्ध आहेत तर तुम्ही तात्काळ द्या ना 28 जणांची, ही आमची मागणी आहे. कारण दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाऊ द्या ना, खरं असेल तुमच्या बाजूनं, खोटं असेल तर तुमच्या बाजूनं होणारच नाही.
जिल्हाधिकाऱ्याला तुम्ही निवेदन दिलं तर जिल्हाधिकाऱ्याच्या वतीने का आश्वासन देण्यात आलं का?
जिल्हाधिकारी म्हणले मी तात्काळ कारवाई करण्याचे आदेश SDM साहेबांना देतो म्हणले.